नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Kirkira आणि तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि ह्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत दाभोसा धबधबा बघण्यासाठी. तर चला मग.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तर आता मी पोहोचलेलो आहे मस्तान या ठिकाणी. मस्तानपासून मी विक्रमगडकडे जाणाऱ्या मार्गाने प्रवास करणार आहे. मुंबई ते दाभोसा हे अंतर 150 किलोमीटर आहे आणि त्यासाठी तुम्हाला 3.5 तासाचा प्रवास करावा लागेल. आता आम्ही विक्रमगड शहरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ही बघू शकता छोटीशी बाजारपेठ विक्रमगड शहरामधील. तर मी आता विक्रमगडमधून निघलेलो आहे आणि आता थेट जाणार आहोत जव्हारकडे. विक्रमगड ते जव्हार प्रवास करत असताना आपल्याला रस्त्यामध्ये साखरे हे एक गाव लागते. निसर्गाने वेढलेले हे जव्हार आणि जव्हार घाटातील ही नागमोडी वळणे.
तर फायनली मी आता जव्हारमध्ये पोहोचलेलो आहे आणि हे बघू शकता जव्हार येथील ST stand. येथून तुम्हाला दाभोशाला जाण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध होईल. जव्हारपासून दाभोसा हे 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
आता मी दाभोसा गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून आपल्याला 1 किलोमीटरचं अंतर पार करून दाभोसा धबधब्याजवळ जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता दाभोशाच्या इथं पोहोचलेलो आहेत, दाभोसा धबधब्याजवळ, आणि तुम्हाला मी समोरचा व्ह्यू दाखवतो. दाभोसा धबधब्याच्या खाली जाण्यासाठी तुम्हाला ह्या पायवाटेने पुढचा प्रवास करून खाली उतरावे लागेल. दाभोसा धबधबा हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील एक बारमाही धबधबा आहे. सुमारे 300 फूट उंचीचा हा धबधबा जव्हारपासून 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे.